तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे सौंदर्याची शुभ दिवाळी या आपल्या एपिसोड 4मध्ये, ज्यात आज आपण पाहणार आहोत आपल्या केसांना सिल्की, शायनी आणि मजबूत करण्यासाठी एक हेअर ऑइल. तर त्यासाठी मी इथे पातेल्यामध्ये एक वाटी शुद्ध नारळाचं तेल घेतलेलं आहे. त्याला अगदी मंद आचेवरती आपल्याला गरम करायचं आहे. त्यात मी साधारण 15 ते 20 कढीपत्त्याची पाने आणि सोबतच 2 चमचे मेथीदाणे घालणार आहे आणि त्याला मंद आचेवरती थोडा वेळ आपण तसंच शिजू देणार आहे. त्यानंतर मी इथे 7 ते 8 कापूरवडी घेतलेली आहे, त्याला मी बारीक करून त्या तेलामध्ये टाकत आहे. कापूरवडीमुळे आपले केस खूप जास्त सॉफ्ट होतात आणि आपल्या केसांची गळतीसुद्धा थांबते. 2 मिनिट याला मंद आचेवरतीच शिजवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला कढीपत्ता मेथीचे जे गुणधर्म आहे ते आपल्या तेलात उतरतील. त्यानंतर याला थंड करून घ्यायचं आहे आणि चाळणीच्या साहाय्याने चाळून घ्यायचं आहे. तर तयार आहे आपलं हेअर ऑइल. याला आपल्याला केस ज्या दिवशी आपण धुणार आहोत त्याच्या एक दिवस आधी रात्री केसांना लावून ठेवायचं आहे. कारण 5 मिनिटे या तेलाने मसाज केल्यानंतर दुसऱ्या दिवशी या केसांना आपल्याला वॉश करायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.